आ? अग ग ग ग ग मेलो. तोंड्या ये लवकर, ये ये.
अरे काय झालं कोंड्या? अरे काय झालं काय?
अरे यो बघ, बाहेरून धोंडा आलाय.
इथं एक धोंडा असताना अजून एक धोंडा.
अरे याडाय का रे तू?
<laughs>
हा धोंडा बघ, दाराला कडे घालता पटकन.
हं? अरे दाराला कडी आहे, तू घाबरू नको, गप.
घाबरू नको काय? तो धोंडा बघ ना, साधा सुद्धा धोंडा नाहीये, शेंद्री धोंडा आहे.
हा
पाटलाच्या डोसक्यावर हाणलेला, म्हणजे पाटलाच्या वाड्यावर दरोडा पडणार.
म्हणजे आपलं काही खरं नाही.
हा हा
हा
कोंड्या,
अरे म्हणलं ना तुला. हा हा धोंड्या, धोंड्या
हा
तू हो पुढं, उघडदार, मी आहे माग.
म्या नाही घाबरत.
हा चल.
कोंड्या तू आहेस ना रे?
हा मी आहे, हाय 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 हाय.
कुठे गेला?
उघड दरे. मालक,
अरे एवढा वेळ दरवाजा उघडायला
अहो मालक,
मालक मालक आपली आता काय धडगत नाही.
काय झालं?
हे बघा, आपल्या वाड्यामध्ये हा शेंदुरी दगड येऊन पडलाय.
दगड येऊन पडलं?
हा.
अरे पोरा सोराने टाकला असेल, एवढं काय घाबरता रे?
अहो नाही मालक, हे पोरासोरांचं काम नाहीये.
हा
अहो या शेंद्री दगडाला परसदान म्हणतात, म्हणजे सावध राहा, आम्ही येतोय.
हा.
अहो दरोडेखोराने पाठवलेली चिठ्ठी साहेब मला ना रात्र वैरेचे मालक.
पाटलाच्या वाड्यावर सांगून दरोडा घालणारा जन्माला यायचा अजून काय?
पाटील दार उघडा.
कोण आहे रे?
द दरोडेखोरच असते.
दारुगड हे
हाजी उघडतो.
या फौजदार साहेब, राम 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 राम.
राम राम.
एवढं रातच्याला कसं काय येणं केलं?
येळ तशी आली आहे पाटील.
काय झालं?
विष्णूबाळा तुरुंग फोडून पळालाय
हा
असं वय
आणि त्याचा माग काढत काढत तुमच्या गावापर्यंत पोहोचलाय.
अहो साहेब, गावापर्यंत नाही, तो आमच्या वाड्यापर्यंत येऊन पोहोचलाय. हे बघा.
खरंय, आम्हाला समजलंय, तो तुमच्या जीवाचं बरं वाईट करण्यासाठीच तुरुंगातून पळालाय.
असं. हम्म.
पण पाटील, तुमच्या संरक्षणासाठी माझ्याकडे पोलीस फौजफाटा आहे. तुम्ही फक्त माझं ऐका, तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही.
आता तुम्ही सवता असल्यावर आम्हाला कसली आली काळजी? तुम्ही म्हणाल तसं करू आम्ही.
ठीक आहे, येतो मी.
राम राम.
हं.